Preeti's Food Corner तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बनवणार आहोत सुक्या बोंबलाचं कालवण. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलंय ना, नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
सुक्या बोंबीलच्या कालवणासाठी इथे आपण 12 ते 15 suke bombil घेतलेले आहेत. 3 ते 4 बटाटे कापून घेतलेले आहेत बारीक, 2 कांदे बारीक कापून घेतलेत, एक मोठा टोमॅटो बारीक कापून घेतलाय, कांदा खोबरं मसाला, 7 ते 8 पाकळ्या लसूण घेतलाय, ठेचून घेतलाय मी लसूण, ज्वारीचं पीठ 2 चमचे, मीठ चवीनुसार, कोथिंबीर बारीक कापलेली आणि फोडणीला तेल.
आता आपल्याला काय करायचं आहे, हे बोंबीलचं हे जे तोंड आहे आणि टेल हे काढून टाकायचे आहे आणि याचे बारीक बारीक तुकडे करायचे.
मी इथे बोंबलाचा तोंडाचा आणि शेपटीचा भाग काढून घेतलाय आणि त्याचे बारीक बारीक तुकडे केले. आता आपण पुढची प्रोसेस करूया.
आता आपण पॅनमध्ये हे बोंबील जे कापलेले ते भाजून घेऊया. मी इथे एका साईडला पाणी गरम करायला ठेवलंय. बोंबील 5 मिनिटं चांगले भाजून घ्यायचे. बोंबीलचा वास येतोय. बोंबील चांगले भाजत आले, कलर चेंज झाला त्याचा. अजून आपण 1-2 मिनिटं भाजूया. बोंबील चांगले भाजलेत, आता आपण गॅस बंद करूया. आता हे भाजलेले बोंबील आपण हे पाणी जे गरम केलंय त्याच्यामध्ये टाकायचे. तसंच ठेवून द्यायचंय. गरम पाण्यामध्ये टाकल्याने काय होणार आहे, त्याचा जो उग्र वास आहे तो निघून जाणार आणि त्याला जी माती वगैरे लागलेली असेल ती पण निघून जाईल. आपण हे असंच ठेवूया आणि तोपर्यंत आपण बाकीचं बघून घेऊया, फोडणी देऊन घेऊया. आता आपण ज्या पॅनमध्ये भाजलेले बोंबील त्याच्यामध्येच फोडणी देऊया. इथे मी 2 चमचे तेल टाकते. तेल गरम झालंय. आता आपण हे लसूण जो ठेचलेला तो टाकूया.
आता आपण कांदे टाकूया बारीक कापलेले. कांदा चांगला भाजून घेऊया आपण. कांदा भाजलाय चांगला, आता आपण टोमॅटो टाकूया. तुम्ही याच्यामध्ये हे पण टाकू शकता कोकम, आता माझ्याकडे नाहीये म्हणून मी नाही टाकला, त्याने पण टेस्ट खूप छान येते. थोडंसं मीठ टाकते मी, म्हणजे टोमॅटो लवकर नरम पडेल. कधी पण टोमॅटो टाकला की लगेच थोडं मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होतो, लगेच शिजतो तो. आता ह्याच्यामध्ये मी कांदा लसूण मसाला टाकते. मसाला नीट परतून घ्यायचा तेलामध्ये. मसाला नीट परतला की त्याला कालवणाला चांगला तेलाचा तवंग येतो. मसाला चांगला परतून झालाय. आता आपण ह्याच्यामध्ये कापलेले बटाटे सोडूया. आता आपण हे बोंबीलमध्ये जे गरम पाणी टाकलेलं ते काढून घेऊया आणि बोंबील आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आता हे बोंबील याच्यामध्ये टाकते, परतून घ्यायचे.
3-4 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये आपल्याला हे सगळं. आता आपण ह्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी टाकूया. चवीनुसार मीठ टाकायचे, मीठ मिक्स करूया आणि एक उकळी काढूया. कालवणाला उकळी आली आहे. आता आपण काय करूया, हे ज्वारीचं जे पीठ केलेलं 2 चमचे त्याच्यामध्ये पाणी टाकून पेस्ट करायची आहे. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचं पण वापरू शकता. गुठळ्या नाही राहायला पाहिजे. कालवणाला उकळी आली आहे. आपण आता हे तयार केलेलं पिठाचं मिश्रण याच्यामध्ये टाकूया. आणि काय होणार आहे, कालवणाला एक घट्टपणा येणार आहे. परत एक उकळी काढूया. उकळी आली आहे. आता आपण झाकण ठेवूया. गॅस एकदम मीडियम करूया आणि 10 मिनिटं झाली आहेत, आपण चेक करूया. बटाटा शिजलाय का बघते मी. बटाटा शिजलाय, बोंबील पण शिजलेत. आपलं कालवण रेडी आहे. आता आपण त्याच्यावरती गॅस बंद करते, वरतून कोथिंबीर टाकूया.
तर हे आपल्या झणझणीत सुक्या बोंबलाचं कालवण तयार आहे. हे तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, अगदी भाताबरोबरही खाऊ शकता. ते खूपच टेस्टी लागतं. तर नक्की करून बघा सुक्या बोंबलाचं कालवण.
तर कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.